मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मे महिना संपत आला आहे, पण अजूनही महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा झालेले नाहीत. त्यामुळे अनेक महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झाले आहेत की पैसे कधी येणार? असं बोललं जाते की मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र म्हणजे तीन हजार रुपये मिळू शकतात, पण अजून यावर कोणतीही अधिकृत माहिती सरकारकडून आली नाही. त्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. शासनाकडून माहिती आली की ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. काही माध्यमांनी असा अंदाज वर्तवला आहे की पुढच्या महिन्यात वटपौर्णिमेच्या सुमारास महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होऊ शकतात. त्याचप्रकारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीन पॉईंट सदतीस कोटी रुपयांच्या फायलीवर सही केली आहे. त्यामुळे पैसे लवकरच जमा होतील अशी शक्यता आहे. तर ही होती मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा अकराव्या हप्त्याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.